फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्याची दुर्दैवी घटना घडून आता जवळपास चार दिवस उलटून गेले आहेत. पण या प्रकरणात दररोज नवीन खुलासे होताना दिसत आहे. डॉक्टर मुंडे यांनी हातावर लिहिलेला मजकूर समोर आला आणि या प्रकरणाला धक्कादायक वळण मिळालं. या मजकुरात उल्लेख केलेल्या prashant bankar आणि गोपाल बदने या दोन्ही आरोपींना अटक केली आहे. पण या प्रकरणात डॉक्टर महिलेवर करण्यात आलेले आरोप, बनकर कुटुंबियांचे पुरावे असल्याचे दावे, या सगळ्या गोष्टी बघता कोर्टात या केसला काय वळण लागणार हा प्रश्न होताच. पण कोर्टात झालेल्या युक्तिवादादरम्यान सरकारी वकिलांनी Dying Declaration या शब्दाचा वापर केला. हे दोन शब्द फलटणच्या महिला डॉक्टरांची केस कशी फिरवण्यात महत्वाचे ठरू शकतात असं म्हणण्याचं कारण काय, या शब्दाचा अर्थ काय, पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता sawlikatta. मृत डॉक्टरने आपल्या तळ हातावर लिहिलेली सुसाईड नोट हे या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचे पुरावे मानले जातात. या नोटमध्ये त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांच्यावर वारंवार बलात्कार केल्याचा आरोप केला आहे. तसेच घरमालकाचा मुलगा prashant bankar याच्यावरही मानसिक छळ केल्याचा आरोप आहे. या नोटमध्ये भारतीय कायद्यानुसार मृत्यूपूर्वी जबाब हा एक महत्त्वाचा पुरावा मानला जातो, कारण असा विश्वास आहे की मृत्यूच्या दारात असलेली व्यक्ती खोटं बोलणार नाही. याच आधारावर पोलिसांनी दोन्ही आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. हातावरील सुसाईड नोट व्यतिरिक्त पोलिसांनी मृत डॉक्टरच्या फोनमधील व्हॉट्सअप चॅट आणि इतर डिजिटल पुरावे तपासणीसाठी आणले आहेत. या तपासात काही नवीन गोष्टी समोर आल्या आहेत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिलेल्या माहितीनुसार दिवाळीच्या वेळी आरोपी prashant bankar सोबत डॉक्टरचा वाद झाला होता. हा वाद फोटो काढण्यावरून सुरू झाला आणि तो इतका वाढला की डॉक्टरने आत्महत्या करायचा विचार बोलून दाखवला. मृत डॉक्टरने आरोपी prashant bankar सोबत सतत संपर्क ठेवला होता असेही तपासात समोर आले आहे. तर दुसऱ्या आरोपी सोबत म्हणजेच पी एस आय सोबत मार्च महिन्यानंतर कोणताही संपर्क आला नव्हता असे म्हटले जाते. याच कारणामुळे तपास यंत्रणा आता दोन्ही आरोपींच्या संपर्काची अधिक चौकशी करत आहेत. कोर्टात या मृत्यूपूर्व जबाबाची सत्यता आणि विश्वासार्हता यावर तीव्र वाद सुरू आहेत. आरोपींच्या वकिलांनी बचाव करताना या सुसाईड नोटची विश्वासार्हता सिद्ध करण्यासाठी अनेक मुद्दे उपस्थित केले आहेत आणि असा युक्तिवाद केला आहे की मृत डॉक्टरांच्या कुटुंबाने ही नोट लिहिली असू शकते किंवा त्यात फेरफार केला असू शकतो. काही बातम्यांनुसार आरोपी प्रशांत बनकरच्या बहिणीने असा दावा केला आहे की मृत डॉक्टरनेच प्रशांत बनकरला आधी लग्नाची मागणी घातली होती आणि त्याने नकार दिल्याने तिने सूड घेण्यासाठी त्याचे नाव घेतले. बचाव पक्षाने मृत्यूपूर्व जबाबात नमूद केलेल्या घटना आणि पोलिसांनी सादर केलेल्या इतर पुराव्यांमधील विसंगतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.
मृत डॉक्टरच्या कुटुंबियांनीही पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. त्यांनी या प्रकरणाची special investigation team S I T द्वारे चौकशी करण्याची मागणी केली आहे आणि बीड येथील फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्याची मागणी केली आहे. कुटुंबाचा असा विश्वास आहे की मृत डॉक्टरने आत्महत्येपूर्वी एक चार पानी पत्र लिहिले होते आणि ते पोलिसांना सापडले नाही किंवा ते दाबून टाकण्यात आले आहे. या प्रकरणाला आता राजकीय वळण आले असून काही राजकारण्यांनी पोलिसांवर दबाव आणण्याचा आरोप केला आहे. त्यामुळे या प्रकरणातील सत्य आणि न्याय कधी मिळेल हे पाहण्यासाठी न्यायालयाच्या पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.